जिल्हास्तरीय सरस प्रदर्शन व विक्री उमेदच्या माध्यमातून आज हे प्रदर्शन भरवले जाते त्यांच्या सुभाष ते उद्घाटन पार पडले आहे ते रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब रत्नागिरी जिल्हा परिषदच्या सीओ वैध अन्य मॅडम उपस्थित सुधीरजी कालेकर आपले अण्णा किशोरजी देसाई प्रतिनिधी सुर्वे राजे दापोलीचे प्राण विजयजी तहसीलदार रचना मुंबईची ॲडिशनल शिव देखील उपस्थित आहेत बी डीओ गणेशजी मंडळी आमच्या महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी तिथे असतील समोर आमच्या महिला गटाचे आमचे प्रमुख असलेले आहेत आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होतोय ते दापोली ह्या परिसरामधील सर्व महिला बचत गट सर्व ग्रामसंघ सर्व प्रभाग संघ आमच्या सर्व सी आर पी उपस्थित सर्व, सर्व बंधू भगिनी मातालो अतिशय थोडक्यात मनोरेग व्यक्त करेन ज्यावेळेस ह्या राज्याचा राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आपल्याला माहिती आहे की सहा दिवस खाते वाटप झालं नव्हतं आणि ज्यावेळेस खाते वाटप झालं त्यावेळेस ग्रामविकास राज्यमंत्रीपद जेव्हा आपल्याला मिळालं प्रत्येक गावामधल्या मूलभूत सुविधांच्या विकासाकरता ग्रामविकास विभाग हे काम करत असत परंतु बऱ्याच बाह्यामधल्या बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे की उमेद अभियान हे ग्रामविकासच्या अंडर येतं सगळ्याच्या समज असा असतो की ते महिला बालकंडाच्या अंडर येत आहे परंतु उमेद अभियान हे ग्रामविकासच्या अंडर आहे जेव्हा माझं जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी तिथे स्वतःला म्हटलं की बरं झालं कॅबिनेट मंत्रीपद वगैरे आपल्याला काय मिळालं नाही तर ग्रामविकास काही मिळालं नसतं आणि उमेद उमेदवार माझ्या अंडर आलं नसतं आज उमेद अभियानाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये वेगळी क्रांती घडते आपल्याला माहिती आहे की ज्या महिला जेव्हापासून उमेद अभियान चाललेलं आहे महिला बचत गट त्याही अगोदर कार्यरत होते नाही असं नाही परंतु कुठल्याच महिला व्यवसायामध्ये उतरत नव्हत्या कुठल्याच महिला घराच्या बाहेर देखील त्या बचत गटाच्या मार्फत पडत नव्हत्या परंतु उमेद अभियाने खऱ्या अर्थाने उमेद तिथे जागी केली आणि हळूहळू महिला व्यवसायामध्ये उतरायला लागल्या हळूहळू महिला घरामधल्या पुरुषापेक्षाही हळूहळू एक पाऊल आता पुढे जात आहेत त्याचं नक्कीच सार्थक अभिमान असला पाहिजे माझं नेहमी राहिले की महिलांनी कधीच आपल्या घरातल्या पुरुषात निर्भर राहू नये आणि त्यासाठी हे उमेद अभियान पाठीच्या कणा म्हणून आज आपण इथे पुढे येतोय आणि म्हणून मला अभिमान आहे की या ग्रामविकास पद आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असताना या उमेद अभियानाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये आपण उमेद अभियानामध्ये रत्नागिरी जिल्ह्याला जोपर्यंत आपण नंबर एकला आढळतोय तोपर्यंत आपली ही कार्य आपण असं आपण चालूच ठेवायचंय आणि त्यासाठी अडथळा आपल्या सर्वांचे सहकार्य सर्वात महत्वाचं म्हणजे आपले रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेबांचे सहकार्य नेहमी लागलेलं आहे आणि ला। मला सांगायला आनंद होतोय मला वाटतं तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला राज्यामध्ये राजकीय बदल घडले उदय ही पुन्हा एकदा आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री झाले पहिलाच डीपीडीसी मध्ये उद्या निर्णय घेतला की तीन टक्के जो महिला बालकांसाठी डीपीडीसीचा आरक्षित निधी असेल हा निधी महिला बचत गटांसाठी खर्च करायचा त्याच्यामध्ये प्रभाग संघाची कार्यालय उभी करायची त्याच्यामध्ये तालुका स्तरावरती विक्री केंद्र उभी करायची हा निर्णय त्यांनी घेतला आणि म्हणून त्याच आधारे दापोली तालुक्यामध्ये आज दोन कोटीचा निधी महिला बचत गट विक्री केंद्रासाठी प्रशिक्षण देण्यासाठी आपण दिलेल्या आहेत इमारतीचं काम नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे पुढच्या एक दोन महिन्याचं आपण त्याचं उद्घाटन देखील घेणार आहोत उदय आपण उद्घाटन आपण घेणार आहोत पर परंतु म्हणण्याचं तात्पर्य असं उदयजी आपण संकल्पना मांडली की तालुक्याच्या ठिकाणी विक्री केंद्र आता जिया, आता, आता देखील बजेटचं चा अधिवेशन चालू आहे या बजेटच्या अधिवेशनामध्ये आपलंच उदाहरण घेऊन समाननीय अजितदादांनी बजेटमध्ये याची घोषणा केली आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी विक्री केंद्र आता उभं केलं जाईल आणि वीस निधी त्याला उपलब्ध करून दिला जाईल संकल्पना सर्वप्रथम आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राबवली गेली आणि मग मला वाटतं एक चांगलं काम महिला बचत गटासाठी करण्याचा आमचा सर्वाचा इथे सर्वाचे इथे प्रयत्न आहे अनेक गोष्टी आहेत हाऊस बोट देखील समान्य उदयजींच्या पुढाकारण इथे उपलब्ध झालेले आहेत अन्य गोष्टीवरती ते इथे त्यांचा मनोहर नक्की त्याचा उल्लेख करतीलच परंतु आपल्याकडे असलं कोकण कृषी विद्यापीठ या कोकण कृषी विद्यापीठामध्ये देखील अनेक काही गोष्टी आहेत ज्या आपण महिला बचत गटापर्यंत पोहोचवू शकतो किंवा त्याला विद्यापीठाच्या माध्यमातून महिला बचत गटांना सहकार्य करून महिला बचत गटांना ट्रेनिंग करून कारण छोटी जसं मगाशी सिवणने सांगितलं की फक्त मसाले किंवा लोणचं किंवा पापड ह्याच्यामध्ये फक्त गुंतून न राहता महिला बचत गटांनी त्या परीकड्याचा विचार करणं गरजेचं आहे परंतु हा विचार करत असता महिलांचा एकच प्रश्न आम्हाला असतो की आमचं मार्केटिंगचा काय आम्ही या वस्तू विकायच्या कुठे आणि आपण देखील एक प्रयत्न आता करतोय जेव्हा जिल्हास्तरीय सरसच्या प्रदर्शनी होतात राज्यस्तरीय सरस प्रदर्शनी काही दिवसांपूर्वी झालेल्या आहेत परंतु ह्या फक्त तात्पुरत्या सरसच्या एक्झिबिशन मधनं महिलांना तिथे ते अर्थसह्य किंवा त्यांना मार्केट उपलब्ध होणार नाही कायमस्वरूपी महिला बचत गटांच्या या वस्तू शहराच्या ठिकाणी विक्री होण्याकरता मुंबई असेल पुणे असेल ठाणा असेल ज्या मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामधल्या असल्या महानगरपालिकेमध्ये जर का कोकणाच्या वस्तू गेल्या तर लोक तिथे भरभरून घेतील कोकणामध्ये जर का पश्चिम महाराष्ट्रमधल्या वस्तू जर का कोकणामध्ये विकायला आल्या तो लोक भरभरून घेतात कारण लोकांना जर वेगळं हवे आज आपल्याकडे दापोली तालुक्यामध्ये जर का उदाहरण दिलं सात ते आठ लाख पर्यटक पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या एकदा फक्त दापोली तालुक्याच्या चार वरती येतात या समुद्र किनाऱ्यावरती जर का तरी आपल्या वस्तू विकायला जर का आपण तिथे स्टॉल्स उपलब्ध करून दिले अनेक ग्रामपंचायत मध्ये ग्रामपंचायतीच्या जागा आहेत काही एम एम जागा आहेत काही सरकारी जागा आहेत तर ज्या मोक्याची जसं आपण तालुक्याच्या ठिकाणी आपण विक्री केंद्र उभं करून देतोय तसं जिथे पर्यटक आहेत ज्या ठिकाणी पर्यटकांचा वावर आहे अशा ठिकाणी देखील जर का आपण महिला बचत गटांना आपण जगा स्टॉल्स उपलब्ध करून दिले तर नक्कीच त्याचा उपयोग ह्या विविध वस्तू विकण्यासाठी आमच्या महिला ते करू शकतील आणि महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामधले जे काही खाद्यपदार्थ असतील किंवा जे काही वस्तू तयार होत असतील त्या त्याच क्षेत्रामध्ये फक्त विकता त्या दुसऱ्या ठिकाणी देखील विकल्या गेल्या पाहिजेत जेणेकरून मगाशी म्हटल्याप्रमाणे समजा आपण पुण्याला जाऊन कोकणामधल्या वस्तू विकण्याकरता जगा आपण महिलांना सहा मिळत म्हणजे आपण परवानगी किंवा काही तिथे तिथे सोयी उपलब्ध करून दिल्या तर अशा पद्धतीने तिथल्या भागामधल्या देखील लोकांना कोकणामधल्या काही जे काही वस्तू असतील त्या तिथे त्यांना विकत घेता येतील तर अशा काही संकल्पना आपण मध्ये आणायचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आपला सर्वांना कल्पना आहे की आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या जे मुख्यमंत्री होते त्याला अनेक क्रांतिकारी निर्णय हे महिलांसाठी झाले त्याच्यामध्ये महिला बचत गटासाठीचा महत्वाचा निर्णय जो काही खेळत भांडवल आपल्याला पंधरा हजार रुपये मिळतं त्या पंधरा हजार रुपयामध्ये थेट दुपटीची वाढ करून तीस हजार रुपये आता थेट महिलांना आता उपलब्ध करून मिळण्याचं काम हे आपल्या समान शिंदेसाहेब निर्णय करून दिला ज्याला पंच्याहत्तर हजार रुपये मिळत होते त्या पंच्याहत्तर हजारच्या ऐवजी दीड लाख रुपये आता महिलांना तिथे उपलब्ध करून मिळत हा देखील निर्णय समान्य आपल्या एकनाथ साहेबांनीच घेतला तसे अनेक क्रांतिकारी निर्णय महिलांच्या उन्नती करता आपलं सरकार करतायत आज देखील देशाचे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व आज मंत्रिमंडळ काम करत असताना महिला गटांना अजून कसं सक्षम करता येईल यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्नशील राहू आज दापोली तालुक्यामध्ये आज हे सरस प्रदर्शनी भरत असताना मी नक्कीच आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देईन त्याची मी उदाहरण म्हणून सांगतो की कोकण कृषी विद्यापीठामध्ये काही निधी आला होता की अगरबत्तीचा कारखाना चालू करण्यासाठी दहा लाख रुपयाचा प्रकल्प होता विद्यापीठाकडनं पाच लाख रुपये उपलब्ध करून मिळणार होते उर्वरित पाच लाख रुपयामध्ये मी आवाहन केलं की एखादा महिला गटाने पुढाकार घ्यावा उर्वरित पाच लाख रुपये म्हणजे पन्नास टक्के नेते हा मी माझ्या संस्थेकडनं देईन लगेच आपल्या जालगाव प्रभाग संघाने पुढाकार घेतला आणि आज जालगाव प्रभाग संघ स्वतःचा अगरबत्तीचा कारखाना तिथे चालवतोय आपल्या शहरामध्ये त्यांचा कारखाना आणि इथेच ते विक्री करतात आणि त्याचं संपूर्ण मार्केटिंग हे विद्यापीठाच्या माध्यमातून तिकडे होतंय आणि म्हणून मला वाटतं असे प्रकल्प अशा पद्धतीने आपल्याला डायव्हर्सिफिकेशन करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आपण उमेद उमेद कडनं मला त्याच अपेक्षा आहे की आपण काम करत असताना आपल्या एका माइंड ब्लॉक मध्ये न राहता तिथे आपण डायव्हर्सिफिकेशन या प्रत्येक आपल्या कोकणातल्या प्रोडक्टचं झालं पाहिजे पल्पिंग साठी तिथे एक, एका महिला बचतगडाला ताकद उभी करा आपण मँगोल पल्पिंग ही मोठ्या प्रमाणात तिथे त्याला ता, मागणी असते आपण कुठल्याही महिला बच मँगोल मध्ये आहे मला तर माहिती नाही परंतु अशा ज्या विविध पद्धतीने आपण महिला गटांना ताकद देऊ शकतो त्याकडे आपण सण जास्त लक्ष द्यावं एकंदरीत उदयजी आपले देखील मी दापोली तालुक्याच्या तमाम महिला बचत गटांच्या वतीने मनापासून मी आभार मानतो की आपण महिला बचत जी ताकद देत आहात परत या वर्षी देखील आपण जवळपास दीड कोटीचा निधी हा विविध प्रभाग संघांच्या कार्यालयासाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे त्यासाठी देखील मी आपले मनापासून आभार मानतो आणि अधिक न करता एकत्रच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र